मी साहेबांना रात्री बोलता बोलता म्हणलो, साहेब तीस रुपये किंवा पाचशे रुपये पोर रात्री एक वाजेपर्यंत काम करते ती, आपल्या लोकांना पाच लाख रुपये जरी मिळलं तरी भागा नाहीत, काय करायचं? ही वस्तुस्थिती. मी आठव्या दिवशी का शब्द मानतोय हा? कारण की तो हा शब्द आहे कुठला? एकनिष्ठ. सांगायचं काय की इथून पुढे कंपनी अशाच लोकांना सलाम करणार, अशाच लोकांना सपोर्ट करणार आहे की जी लोक अहोरात्र कष्ट करतात. मी एकनिष्ठ. किती लोकांना कन्सेप्ट मनाला भिडला हो? भावला मनाला किती लोकांना भावला? एकनिष्ठ. मी एकनिष्ठ. कारण सगळ्यांना माहिती आहे आम्ही सुद्धा आयुष्यात चुका केले ते. काय केले ते? मी सुद्धा आयुष्यात चुका केल्या ते नाही म्हणत नाही, पण ज्या दिवशी माझ्या आयुष्यात लक्ष्मी आली ना त्या दिवशीपासून एक चुकीचं काम केलं नाही, एक रुपया कधी घरात चुकीचा आणला नाही, कधी कोणासंग बेमानी केली नाही.
काळजी रे देवा काळजी रे.